देशी दारू विक्रीचा परवाना देऊ नका. यवतमाळ शहरातील चांदोरे नगरातील नागरिकांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. यवतमाळ शहरातील चांदोरे नगरात देशी दारू विक्रीचा परवाना देऊ नका या मागणीसाठी सोमवारी चांदोरे नगरातील नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. यावेळी शेकडोंच्या संख्येत महिला व नागरिक उपस्थित होते. चांदोरे नगरात शाळा, कॉलेजेस, मुलीचे वसतिगृह, हॉस्टेल इत्यादी शिक्षण संस्था असून परिसरात मंदिर आहे. याच परिसरात अनेक शिक्षण घेणारे मुले मुली राहतात आणि हा परिसर शांत परिसर म्हणून ओळखल्या जात असल्याने या परिसराची लोकसंख्या वाढत आहे. उत्पादन शुल्क विभाग यवतमाळ मार्फत देशीदारू परवाना एका व्यक्तीला देण्यात येत असल्याबाबत प्रक्रिया सुरू असल्याने देशीदारू विक्री व्यवसाय सुरू झाला तर या ठिकाणी व्यसनाधीन गुंड व गुन्हेगारी प्रवृत्तीचे व्यक्ती गोळा होऊन परिसरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था भंग होईल आणि दारू पिणारे व्यक्ती चोरी, चकाटी, चिडीमारी व गुंडागर्दी करून समाजामध्ये अशांतता पसरवतील. अशा परिस्थितीत त्याचा विपरीत परिणाम किशोरवयीन मुलावर व शिक्षण घेणाऱ्या मुला मुलीवर होऊन त्यांना नाहक त्रास होईल आणि शांत म्हणून ओळखला जाणारा परिसर अशांत होईल. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे चांदोरे नगरात देशीदारू विक्रीचा परवाना देऊ नका या मागणीसाठी सोमवारी चांदोरे नगरातील नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. यावेळी कृष्णा माकोडे, चंदा माकोडे, रमेश चव्हाण, मेघा कान्हे, नीता गुलाने यासह शेकडो रहिवासी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रणिता विजय खडसे, माजी बांधकाम सभापती आणि प्रभाग क्रमांक एकची माझी अ, नगरसेविका. मी अ, आमच्या चांदोरे नगरवासियांकडून निवेदन देण्यासाठी कलेक्टर ऑफिसला आणि नगरपालिकेत सी ओ साहेब नव्हते, पण अ, गावंडे सरांना आम्ही फ- निवेदन दिलेलं आहे. आणि यात याकरिता निवेदन देण्यात आलं आहे की तिथे अ, मोहा फाट्यावर अ, म- दारूचे दुकानं चालू झालेले आहे. ते दुकानं आणि अ, पुढे जाऊन त्या त्याचा अ, गैरफायदा होणार आहे. अ, अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतील. त्याकरिता आम्ही सगळे नारा चांदोरे नगरवासियांनी अ, अ, निवेदन दिलेले आहे आणि याकरिता आम्ही सगळे एकत्र येऊन आणि याच्यावर जर कार्यवाही झाली नाही जर आम्ही तीव्र आंदोलन करू अशी मी अ, नगरवासियांकडून ग्वाही देते आणि त्वरित अ, याची कार्यवाही व्हावी असे अ, प्रशासनाला विनंती करते.
मी पंचवीस वर्षापासून त्या ठिकाणी राहत आहो. यापूर्वी आम्हाला त्या ठिकाणचा खूप त्रास झाला होता. आता तिथं सध्या कोणतेच नसूनही आमच्या मासळी रोडवर नेहमी दारूचे लोक पडून राहतात. जर तिथं अजून चालू भट्टी चालू नसूनच ती परिस्थिती आहे. आणि आमच्या कॉलेजच्या मुली दोन दोन कॉलेज त्या ठिकाणी आहेत. आम्ही यापूर्वी तिथे बसस्टॉपचा धाबा मागितला होता, थांबा म्हणून मा मांडला होता, पण तो आलेला नाही. आणि पोलीस चौकीसुद्धा मागितली होती, तीसुद्धा मिळाली नाही. परंतु आज ही नकळत या दारूचं दुकान या ठिकाणी आलेलं आहे आणि हे घातक आमच्या स- कुळ्या पूर्ण पूर्ण म्हणजे घातक आहे आम्हाला सर्व लोकांना. आमची ही सुशिक्षित आमचं माझं नाव कृष्णराव माकोडे.
आज आम्ही अ, कलेक्टर ऑफिसला कलेक्टर साहेबांना आणि मुख्याधिकारी साहेबांना निवेदन देत आहोत. हे सगळेजण अ, चांदोरे नगरवासी आहेत आणि चांदोरे नगरमध्ये दारू देशी दारूचे दुकान सुरू करण्यात आले आहे आणि देशी दारूचं दुकानाचा विरोध क करण्यासाठी आम्ही हे सगळे चांदोरे नगरवासी इथे आलेलो आहोत की जेणेकरून तो दा देशी दारूचा परवाना रद्द झाला पाहिजे, कारण देशी दारूमुळे अ, अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. तिथे शाळा कॉलेजेस आहे, लहान मुलांची सेंट्रलायजेस शाळा आहे, वाधवानी कॉलेज आहे आणि भविष्यात मुलं अ, उद- दारूच्या व्यसनाधीन होऊन हे ब त्यांचं जीवन उद्ध्वस्त होऊ शकते. त्यासाठी आम्ही हे निवेदन देण्यात आले आहे. जर का ब- निवेदनाद्वारे आमची दखल घेतल्या नाही गेली तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन आम्ही उभं करू. धन्यवाद.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.